रेना, रेना। श्री राम जय राम जय जय राम एकोणतीस जुलै मला कुणाचे दुःख पाहवत नाही पुष्कळ मंडळी यावीत आलेल्याला खायला घालावे आणि भगवंताचे नाम घ्यावे या तीन गोष्टी मला फार आवडतात त्या जो करील त्याच्या हयातीत त्याला कधीही कमी पडणार नाही जो माझ्या स्मरणात प्रपंच करतो त्याच्या प्रपंचात मी आहे माझ्या माणसाने प्रपंचात हेळसांड केलेली मला आवडायची नाही उलट इतरांच्या पेक्षा त्याने जास्त दक्षता दाखवली पाहिजे कमी आहे त्याची काळजी न करता जास्त असेल तर त्याविषयी ममत्व न ठेवता जो येईल तसा खर्च करतो तो मनुष्य ते सर्व मला देतो मला विकत श्राद्ध घ्यायची हो सवय आहे मला स्वतःचा प्रपंच करता आला नाही पण दुसऱ्याचा मात्र चांगला करता येतो माझ्याजवळ एकही पैसा नव्हता आणि खाणारी माणसे पुष्कळ होती पण मी कधीही काळजी केली नाही मी आजपर्यंत पैशासाठी कुणापुढे जीव विटाळली नाही एक उद्या जर कोणी लाख रुपये माझ्या नकळत माझ्या उशाशी आणून ठेवले तर मी ते विष्ठेसारखे बाजूला सारीन आणि स्वतःच्या मिळवून पोट भरीन मला आवडते की एक लंगोटी घालावी मारुतीच्या देवळात राहावे भिक्षा मागावी आणि अखंड नाम घ्यावे हे करायला कोण तयार आहे मी आपला नामाचा हट्ट कधी सोडला नाही मी जरी जास्त गरिबांचाच आहे तरी मला प्रपंचात कधी दैन्यपणा आवडत नाही दुसऱ्याकरता निस्वार्थीपणाने भीक मागण्याची मला कधीच लाज वाटली नाही व्यवहारदृष्ट्या माझ्यामध्ये एकच अंदोष आहे की मला कोणाचे दुःख पाहवत नाही माझ्यामध्ये प्रेमाशिवाय दुसरे काही सापडायचे नाही माझ्यातले प्रेम काढले तर मग मी नाहीच मला फक्त आईच्याच प्रेमाची कल्पना आहे माझ्याकडे येणाऱ्या माणसाला माहेर आल्याप्रमाणे वाटले पाहिजे तो परत जाताना त्याच्या डोळ्यात पाणी आले पाहिजे दुसऱ्याला आपला आधार वाटला पाहिजे मी असून काहीच होत नाही ज्या गोष्टी घडायच्या त्या घडतच असतात पण आपण असण्यात एक आधार आहे असे इतरांना वाटावे माझे आता किती दिवस आहेत कोणास ठाऊ मी पुढे असो वा नसो जे मी सुरुवातीला सांगितले तेच मी शेवटीही सांगतो तुम्ही कसेही असा पण भगवंताच्या नामाला सोडू नका रामरायाने तुम्हा सर्वांवर कृपा करावी ही माझी त्याला प्रार्थना आहे तुम्ही माझ्यासाठी इतक्या आपलेपणाने कष्ट करता याची जाणीव मला आहे या कष्टांचा मोबदला रामरायास तुम्हाला देईल तुम्ही सर्वजण आनंदात राहा हा माझा तुम्हा सर्वांना आशीर्वाद आहे अच्छे बोधवचन माझा असा अनुभव आहे की जो मनुष्य आपले आहे ते रामाला देतो त्याला राम पुरवतो श्रीराम जय राम जय जय राम जयाचा जनी जन्म नामार्थ झाला जयाने सदा वास नामात केला जयाचा मुखी सर्वदा नाम नमस्कार त्या ब्रह्म चैतन्य मूर्ती जय जय रघुवीर समर्थ एक नम्र निवेदन कुठल्याही धार्मिक कार्यात तसेच उत्सवात आपल्याकडूनही काही सेवा घडावी यासारखे भाग्य नाही आपल्या या लाडक्या भक्तीसुद्धा डेली चॅनलवर स्नेह असणाऱ्या असंख्य भाग्यवानांना ह्या चॅनलसाठी काही आर्थिक सेवा करायची असेल तर त्यांनी कृपया आम्हाला खालील फोन नंबरवर गुगल पे फोनपे किंवा स्कॅन कोड स्कॅन करून देखील आपली सेवा देऊ शकता धन्यवाद